आपल्यातील सृजनात्मक वृत्तीने काव्य शब्दांची फुलबाग फुलवणाऱ्या माझ्या सर्व मैत्रिणींनो, कलावंत मैत्रिणींनो, प्रेमपूर्वक स्नेहपूर्वक नमस्कार. मी सुशीला वालचाळे, वाशिम निवासी, आपणा सर्वांची एक सखी सोबती. या काव्यमाला काव्यहोत्रच्या ग्लोबल वेब कवी संमेलनात आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. ही काव्य शृंखला सुरू करण्यासाठी आणि तिच्यामधील सातत्य कायम ठेवण्यासाठी मी सौ स्वाती जोशी यांचे आभार मानते. तसेच विविधा मराठी बेंगलोरकर यांचेही मी आभार मानते. आणि या उपक्रमात मला सहभागी करून घेण्यासाठी चिरंजीव मंजुषा भुसारी यांचेही मी आभार मानते. माझ्या ह्या दोन्ही कविता आपणासमोर ज्या सादर करणार आहे त्या मी स्वतः रचलेल्या आहेत, लिहिलेल्या आहेत. माझ्या पहिल्या कवितेचं नाव आहे असेन मी नसेन मी. असेन मी नसेन मी ही कविता घरातील, समाजातील वडील माणसांच्या, वयोवृद्ध लोकांच्या अंतर्मनातील भावनांना विस्तृत करणारी अशी आहे. तर ऐका. असेन मी नसेन मी, असेन मी नसेन मी, असेन मी नसेन मी, कधी काळी एखाद वेळी, कधी काळी एखाद वेळी मी दिलेल्या सुखद क्षणांच्या स्मृतीत तुम्हाला दिसेन मी, दिसेन मी, असेन मी नसेन मी. कुठंतरी खोलवर दडलेली, कुठंतरी खोलवर दडलेली मनाच्या सांदी कपारीत, कुठंतरी खोलवर दडलेली अंतर्मनात शोधा, सापडेन मी, सापडेन मी, असेन मी नसेन मी, असेन मी नसेन मी. घट्ट एकीचं बळ खरंच मोठं, घट्ट एकीचं बळ खरंच मोठं, ते जपताना तुम्हाला पाहून, ते जपताना तुम्हाला पाहून, जिथं कुठं असेन तिथं मी सुखावेन, सुखावेन मी, सुखावेन मी, असेन मी नसेन मी. मतामताला दूर लोटताना, मनामनाला घट्ट जोडताना, मतामतांना दूर लोटताना, मनामनाला पक्क जोडताना, कुठेही असाल तुम्हाला आठवेन मी, आठवेन मी, असेन मी नसेन मी, असेन मी नसेन मी. जगले मी झोकून देऊन, जगले मी झोकून देऊन, भाव माझे शब्दात ठेवून, भाव माझे शब्दात ठेवून, शब्दाशब्दातून झिरपेन मी, शब्दाशब्दातून झिरपेन मी, असेन मी नसेन मी, असेन मी नसेन मी.
भांडता भांडता नांदताना, भांडता भांडता नांदताना, वादातही संवादी असताना, वादातही संवादी असताना पाहून तुम्हाला सुखनैव हर्षाने बरसेन मी, सुखनैव हर्षाने बरसेन मी, बरसेन मी, असेन मी नसेन मी, असेन मी नसेन मी, असेन मी नसेन मी. ठीक. माझ्या दुसऱ्या कवितेचं नाव आहे सुगंधाचा मळा. सुगंधाचा मळा. समाजातील विकृत भावना यांचं आविष्कृत करणारी ही माझी कविता आहे. या भावनांचं आविष्कार करणारी ही माझी कविता आहे. अवतीभोवती सगळीकडे, अवतीभोवती सगळीकडे, डोंगरदऱ्यांनी कपारीकडे, डोंगरदऱ्यांनी कपारीकडे, अवेळी येणारे वादळ सडे, अवेळी येणारे वादळ सडे, अघोरी भूकंपांनी पाडलेले तडे आणि कोरोनाने दिलेले जीवघेणे धडे. झाडे झुडपे जंगलन, झाडे झुडपे जंगलन, निरखून पाहिले मी नद्या नाले, निरखून पाहिले मी नद्या नाले, पण दिसलं नाही मला निसर्गाचं खळाळून बोलणारं प्रसन्न प्रांजळ रूप. पण दिसलं नाही मला निसर्गाचं प्रांजळ प्रसन्न रूप. आलिशान बंगल्यात, गरिबांच्या झोपड्यात, मध्यमवर्गीयांच्या घरात आणि डोकावून पाहिलं मी साधू संतांच्या आश्रमात, आणि डोकावून पाहिलं मी साधू संतांच्या आश्रमात, मस्जिद मंदिरी आणि गुरुद्वारात, मस्जिद मंदिरी आणि गुरुद्वारात, पण हाय, पण हाय सापडला नाही मला माणसातला माणूस आणि माणसाचं खरंखुरं रूप, आणि माणसाचं खरंखुरं रूप. बाजारात, बँकात, शाळा कॉलेजात, बाजारात, बँकात, शाळा कॉलेजात, ऑफिसात, कोर्ट कचेऱ्यात, राजदरबारी आणि घराघरात न्याहाळे मी सगळेच, न्याहाळे मी सगळेच, त्यांचे हसणे, बोलणे आणि रडणे, पण ते सारेच नाटकी, नाटकीच त्यांचे मुखवटे, एवढे ते बेमिसाल, चेहरेच वाटावेत लालेलाल. पण हाय, दिसलंच नाही मला कधी त्या मुखवट्यामागच्या चेहऱ्यांचं निरागस रूप. पण हाय, दिसलंच नाही मला कधी त्या मुखवट्यामागच्या चेहऱ्यांचं निरागस रूप. नातेवाईक आणि प्रेमाचे पाईक, नातेवाईक आणि प्रेमाचे पाईक, सगळीकडे स्वार्थाचं भरघोस पीक, सगळीकडे स्वार्थाचं भरघोस पीक. लागट ईर्षेचा आणि कुचक्या वासनेचा, लागट ईर्षेचा आणि कुचक्या वासनेचा दुर्गंध दाबण्यासाठी सुगंधी स्प्रेचा घे काल मारा, दुर्गंध दाबण्यासाठी सुगंधी स्प्रेचा घे घाल मारा. आणि या सुगंध दुर्गंधाच्या मिश्र दर्पात कंठशोष होऊन जीवाचा कोंड मारा.
आणि या सुगंध दुर्गंधाच्या मिश्र दर्पात कंठशोष होऊन जीवाचा कोंड मारा. वाटतं ही सारी फुलझाडं सडक्या कुचक्या पाण्यावर जगलेली. दोष पाण्याचा, भ्रष्ट मनाचा. मग मला गवसणार कसा, मग मला गवसणार कसा? निष्पाप निर्व्याज निखळ सुगंधाचा मळा, निष्पाप निर्व्याज निखळ सुगंधाचा मळा, सुगंधाचा मळा, सुगंधाचा मळा, सुगंधाचा मळा. या शृंखलेला पुढे चालू ठेवण्यासाठी मी आरती कुदुरकर यांना आमंत्रित करते आहे. धन्यवाद.